ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांना भाजपनं प्रेशराईज करीत ब्लॅकमेल केलं. अखेर हताश होऊन त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला, अशी प्रतिक्रिया आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली.
माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा दिलेला राजीनामा ही अतिशय दुर्दैवी बाब आहे, अशी प्रतिक्रिया आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली आहे. भाजपनं अशोकरावांशी माइंड गेम खेळला, प्रेशराईज केलं गेलं, वारंवार ब्लॅकमेलिंगचे प्रकार घडले, ईडीच्या माध्यमातून धमकावलं गेलं, भीती दाखवली गेली. या सर्व चक्रास कंटाळून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना राजीनामा द्यावा लागला, असंही आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या.
नाही, तुम्ही बघू शकता की हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या. वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक महत्त्वाचं, खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण हे बीजेपीची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल, ईडी असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बीजेपी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न.